त्याचेच निशाण बाहेर हॉलमध्येही दिसत होते. त्याच पावलांचा माग काढत दीप्ती बाहेर आली. तिने हॉलमधूनच दाराकडे पाहिले तर सोना दारात नव्हती. दीप्तीच्या काळजाचा ठोका चुकला. ती भीतीने सोनाच्या नावे हाका मारू लागली. सोना, सोना, तू कुठे आहेस? दीप्तीने पाहिले ते पावलांचे ठसे आतील एका खोलीकडे जात होते. दीप्ती सावधच त्या ठशांच्या पाठी गेली. ते ठसे तिला त्याच गूढ खोलीपर्यंत घेऊन गेले. दीप्तीला त्या खोलीतून सोनाच्या बोलण्याचा आवाज येत होता. आकाश घरी आला होता का म्हणून दीप्ती त्या खोलीत जाणार तोच त्यांच्या मुख्य दारावर कोणाची तरी थाप ऐकू आली. दीप्ती, अगं मी लाईटवाल्यांना सोबतच घेऊन आलो. आज आपलं काम होईल म्हणतात ते. जर आकाश बाहेर आहे तर मग सोना कोणाशी बोलत होती? बाबांचा आवाज ऐकून सोना त्या खोलीतून धावत बाहेर आली. दीप्ती तिच्याकडे पाहतच राहिली. दीप्तीने हिंमत करून त्या खोलीचं दार आत ढकललं. आत खोलीत तर कोणीच नव्हतं, पण पावलांचे ते ठसे ते तिथल्याच एका जुन्या लाकडी कपाटाच्या दिशेने गेले होते. कपाटाचं एक दार घट्ट बंद होतं, पण दुसरा दरवाजा अलगद उघडलेला होता. दीप्ती ते हळूवार उघडू लागली. आत धूळ आणि काळोख होता. दीप्तीने कपाटाचं दुसरंही दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण ते आतून लॉक झाल्यासारखं हलतच नव्हतं. म्हणून दीप्तीने आत त्या कपाटात वाकून पाहिले आणि भीती विजेच्या वेगात तिच्या शरीरात शिरली. तो मुलगा तो मुलगा त्या कपाटात बसला होता. दीप्ती ओरडत बाहेर आली. तिला असं ओरडताना पाहून आकाश आणि त्याच्यासोबत आलेले कामगार दीप्तीकडे आश्चर्याने पाहू लागले. पण दीप्तीने स्वतःला सावरलं. तिने आकाशला आत एका खोलीत बोलावलं आणि ती त्याच्या मिठीत शिरून ढसाढसा रडू लागली. बराच वेळ झाला. दीप्तीने आकाशला घडला सगळा प्रकार समजावला. इतक्यातच घराची लाईट चालू झाली. इतके वर्ष गंज खात पडलेले पंखे घरघर आवाज करत फिरू लागले. लाईटी चालू झाल्या आणि तो विषय तिथेच थांबला. आपण नंतर बोलू या विषयावर, मी आधी त्यांच्याशी बोलून येतो, असं म्हणत आकाश त्या खोलीतून बाहेर निघाला. ऐन संध्याकाळच्या वेळी लाईट आली होती. गावात आल्यापासून कोणतीच गोष्ट नीट घडत नव्हती. त्यामुळे लाईट आल्याने दीप्तीलाही थोडंसं हायसं वाटलं होतं. दीप्ती पंख्यांवरची घरभर उडालेली धूळ साफ करू लागली आणि तेवढ्यातच आकाशचा हात तिच्या कमरेभोवती आला. अहो काय करताय हे, सोना बघेल आपल्याला. तेवढ्यातच सोना खोलीत आली. आई, आता तर लाईट पण आली, मग आज मला एकटीलाच एक खोली मिळणार ना?
नाही हा सोना, तुला एकटीला कुठेच जाऊ देणार नाही मी, दीप्ती सोनावर जरा ओरडतच म्हणाली. तशी सोना रडू लागली. अगं रडतेस काय अशी? तुला एकटीला एक अख्खी खोली हवी आहे ना? चालेल, दिली तुला. अहो तुम्ही हे काय म्हणताय? तसं आकाशने सोनाला काही वेळासाठी खोलीच्या बाहेर पाठवलं. हे बघ दीप्ती, ती लहान आहे आणि इथे येते वेळी आपण तिला तसं प्रॉमिसच केलं होतं ना. अगं ती देखील कंटाळली आहे आपल्या शहरातील त्या वन रूम किचनला. तिला किमान इथे तरी तिचे हातपाय पसरू दे आणि आपल्यालाही तेवढा एकांत मिळेल. ते काही नाही, तिच्या नावाखाली तुम्ही तुम्हाला काय हवंय ते सांगताय, पण मी नाही माझ्या मुलीला कुठे एकटं सोडणार. बरं बाई, मग आपण एक काम करू, आपण तिला आत्ता काही वेळासाठी एकटं सोडू. ती लहान आहे, काही वेळ खेळेल आणि दमून झोपली की साधारण रात्री बारा एक वाजता आपण तिला ती झोपलेलीच असताना उचलून परत इथे आणू. मग तर झालं. हे बघ, मी गावात पेटवलेल्या कालच्याच होळीची ही राख आणली आहे. माझा विश्वास नसला तरी तू या सगळ्यांना मानतेस म्हणून मी ही आणली. जर तशीच काही गरज वाटली तर ही आहे आपल्यासोबत. असं म्हणतात होळीची राख सर्व दुष्ट शक्तींना, सर्व नकारात्मक गोष्टींना आपल्या घरातून बाहेर हाकलून देते. पण आता पण नाही आणि बिन नाही, मी जाऊन आपलं जेवण घेऊन येतो, असं म्हणत आकाश तिथून निघून आला. घरातून बाहेर पडताना त्याने एक मोठी खोली उघडून ती सोनासाठी मोकळी करून दिली. सोनाचाही आनंद आता गगनात मावेनासा झाला. तिला तिची मनासारखी खोली जी मिळाली होती. काही वेळातच आकाश जेवण घेऊन घरी आला. पण दीप्तीने हॉलमध्ये न जेवता सर्वांनी आज बेडरूममध्ये जेवायचा हट्ट केला. आकाशनेही मग या गोष्टीला जास्त विरोध केला नाही. जेवण वगैरे आटोपली. सोनाही तिच्या बाहुलीला घेऊन तिच्या खोलीत निघून गेली होती आणि इथे आकाशचे प्रेमाचे चाळे सुरू झाले. दीप्ती दाखवत जरी नसली तरी ती भीती तिच्या मनातून अजून गेली नव्हती. तिचं शरीर इथे आकाश सोबत होतं, पण तिचं मन मात्र तिच्या खोलीबाहेर भटकत होतं. तिचे कानही सोनाचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न करत होते. इथे आकाशने दीप्तीला आपल्या घट्ट मिठीत घेतलं होतं. दोघेही बेडवर हळूहळू प्रेमाच्या धुंदीत वाहू लागले. तोच दीप्तीला सोनाच्या हसण्याचा आवाज येऊ लागला. अहो अहो, सोनाच्या हसण्याचा आवाज येतोय. काय? मला नाही येत आवाज. आणि फक्त हसतेच आहे ना, मग काय त्यात? तिच्या बाहुलीसोबत खेळत असेल ती. आकाशचं बोलणं पूर्ण होतो न होतो तोच दीप्तीने तिचे कपडे नीट केले आणि सोडलेले केस बांधत तिने तिचं दार अलगद उघडलं.
बघा, हा सोनाचाच आवाज आहे, ती हसते आहे. तिने आकाशलाही त्याची खात्री पटवून दिली आणि ती आकाश सोबतच सोनाच्या खोलीत गेली. सोना तिथल्या खाटेवर बसून होती. तिची बाहुली लांब टेबलावर पडलेली होती. सोना, काय ग, तू हसत कोणाबरोबर होतीस? काही नाही ग आई, मी खेळत होते. खेळत होते? अगं पण तुझी बाहुली तर तिथे टेबलावर पडलेली आहे. दीप्ती अजून काही बोलणार तोच आकाशने तिला अडवले. अगं तुला कळत नाही का, ती मस्त मजेत खेळते आहे तिथे आणि तुझे काय हे प्रश्न? असं म्हणत आकाश दीप्तीचा हात पकडून तिला तिथून रागाने खोली बाहेर घेऊन आला. अहो माझं ऐका तरी. दीप्ती पुढे काही बोलणार तोच आकाशने तिला थांबवलं. तू बोलतेस ते बरोबर आहे. आकाशचं हे बोलणं ऐकून दीप्ती आश्चर्यचकित झाली. तिथे खरंच कोणीतरी आहे. म्हणजे त्या मुलाला तुम्ही देखील पाहिलं का? थेट नाही, पण हो, तू सोना बसलेल्या खाटेवर पाहिलंस का? सोनासारखी तिरक्या नजरेने तिथेच पाहत होती. तिथे कोणी दिसत नसलं तरी तिथे जी गादी अंथरलेली होती त्या गादीचा भाग हा कोणीतरी बसल्यासारखा दाबला गेला होता. काय?
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.